ते प्रेयसीबद्दल लय बोललं गेलं, पण माझ्याकडे बघितलं, माझ्यावर कोणी प्रेम केलं असेल याची काही शक्यता कमी आहे जरा. पण माझ्यासाठी माझी कविता काय आहे, मी माझ्या कवितेला कुठं पाहतो की माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा माझी बायको तिच्या सुंदर हस्ताक्षरात किराणा मालाची यादी लिहिते. माझा महिन्याचा पगार होतो तेव्हा माझी बायको तिच्या सुंदर हस्ताक्षरात किराणा मालाची यादी लिहिते. ती यादीच माझ्यासाठी जगातली सर्वात सुंदर कविता असते. ती यादीच माझ्यासाठी जगातली सर्वात सुंदर कविता असते. आणि या सुंदर कवितेची खरी खुरी समीक्षा फक्त आणि फक्त तो हरामखोर दुकानदारच करतो. तो एक एक शब्द खोडत जातो आणि पुढे आकडा वाढत जातो. तो एक एक शब्द खोडत जातो, पुढे आकडा वाढत जातो आणि कविता तुकड्या तुकड्याने पिशवीत भरत जातो. आयुष्यभर माहीत नाही, पण मित्र हो, महिनाभर तरी कविता आम्हाला पुरून उरते. महिनाभर तरी कविता आम्हाला पुरून उरते. कविता आज घेतोय दंगल. या कवितेला टाळ्या बिळ्या आधीमध्ये वाजवू नका. आणखीन एक गोष्ट राहिली, ते मोबाईलमध्ये तुम्ही व्हिडिओ काढत बसता कवी संमेलन संपेपर्यंत, त्यामुळे टाळ्या वाजवता येत नाहीत. आणि रात्री घरी गेल्यावर गोधडी अंगावर घेते, कानात हेडफोन घालत्या आणि दुपारची कविता ऐकलेली पुन्हा ऐकते, मग गोधडीतनं टाळ्या. त्या काय आम्हाला ऐकायला येत नाही. जरा मोबाईल खिशात ठेवा, मला लाईव्ह बघा ना, पंढरपुरात असल्याचं वाटेल. कविता आहे दंगल. की इयत्ता सातवीच्या वर्गात असताना, इयत्ता सातवीच्या वर्गात असतानाची ही गोष्ट, तो दिवस आठवतो अजूनही स्पष्ट. शोएब माझा मित्र होता, शोएब माझा मित्र होता, घराजवळ घर होतं, काळजाला उघडं दार होतं. घराजवळ घर होतं, काळजाला उघडं दार होतं.
माझा बाबा आणि त्याचा अब्बा, माझा बाबा आणि त्याचा अब्बा रोज ये जा करायचा कालवणाचा डब्बा, रोज ये जा करायचा कालवणाचा डब्बा. त्याचा हात माझ्या हातात, माझा हात त्याच्या हातात. पाठीवरती दप्तर होतं आणि आम्ही शाळेचा रस्ता धरला होता. चौकात आलो तसं दुकानं धडाधड बंद झाली. चौकात आलो तसं दुकानं धडाधड बंद झाली आणि एक बाई रक्तबंबाळ डोक्यांनी आरडाओरडा करत पळत सुटली. दंगल झाली, दंगल झाली, दंगल झाली. आम्ही घाबरून एका टपरी आड दडलो आणि बघितलं, माणसं माणसांना कापत होती, एकमेकांची जात तापत होती. माणसं माणसांना कापत होती, एकमेकांची जात तापत होती. तेवढ्यात शाळेचं गेट बंद होताना दिसलं तसा शोएब आनंदानं उड्या मारत बोल्या, ये दंगल इतनी अच्छी भी होती है क्या? देखना, दंगल ने तो कमाल कर दिया, स्कूल का गेट ही बंद कर दिया. दंगल ने तो कमाल कर दिया, स्कूल का गेट ही बंद कर दिया. चलना, वाड्या में जाके मच्छी पकडेंगे. मी म्हणालो चल. आम्ही धावत पळत ओढ्याकाठी आलो तेव्हा ओढ्याचं पाणी लाल भडक झालेलं. लाल भडक पाण्यात पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत शोएब बोल्या, ये दंगल इतनी गंदी भी होती है क्या? ये दंगल दंगल क्या होता है? मी म्हणालो, शोएब, तुमची माणसं आम्हाला मारतात, आमची माणसं तुम्हाला मारतात. शोएब बोल्या, फिर आज दंगल दंगलच खेलेंगे. मी म्हणालो, शोएब, दंगल खरी खरी झाली पाहिजे, तुमची डोकी फुटली पाहिजेत, आमची डोकी फुटली पाहिजेत. तू तेरे आदमीला, मी माझी माणसं आणतो. मग त्याचा हुसेन आला, मोहम्मद आला, सुलतान आला, माझा सुभाष आला, गणेश आला, लखन आला आणि सुरू झाली त्या उन्हाळ माळावर दंगल. तिकडनं दगड इकडं, इकडनं दगड तिकडं. त्यांची टाळकी फुटली, आमची टाळकी फुटली. ते रक्तबंबाळ, आम्ही रक्तबंबाळ. ते थरथरले, आम्ही हादरलो. ते कोसळले, आम्ही कोसळलो. तसा जवळ येत रांगत रांगत शोएब जखमेवर हात ठेवत बोल्या, लग्या क्या? आणि मी कडकडून मिठी मारत शोएबला बोललो, चल घर पे, दंगल बहुत गंदी होती है. तसा शोएब बोल्या, आज घर में आजा, अम्मा ने बिरयानी बनाई है. मैं म्हणालो, शोएब, तेरे माँ के हाथ की बिरयानी मुझे बहुत अच्छी लगती है. शोएब म्हणाला, तेरे माँ के हाथ की पुरणपोली भी मेरे को बहुत अच्छी लगती है.
आम्ही घरी आलो तेव्हा टीव्हीवर बातम्या दंगलीच्या. दिल्लीत कुणाची तरी सत्ता हादरली होती. विरोधक आक्रमक, कर्फ्यू, घोळक्यानं जमावाला बंदी, अँब्युलन्सचे आवाज, सायरन्सचे आवाज, जखमींची संख्या कळत नव्हती, मरणाऱ्यांची संख्या समजत नव्हती. लाल भडक टीव्ही दिसत होता. आणि गंमत पहा, अंगणात टाकलेल्या पलंगावर जात नसलेल्या चांदण्याखाली त्याचा अब्बा आणि माझा बाबा दोघात एक चिलीम ओढत बसले होते. दोघात एक चिलीम ओढत बसले होते. आज 21 वर्ष झाली त्या दंगलीला. आज 21 वर्ष झाली त्या दंगलीला. माझी मिशी वाढली, त्याची मिशी विना दाढी वाढली. माझी मिशी वाढली, त्याची मिशी विना दाढी वाढली. माझ्या कपाळी अष्टगंध असतो गोल, त्याच्या डोक्यावर पांढरी टोपी गोल. तो मशिदीतून येतो, मी मंदिरातून. आणि बघा ना राव, आम्ही फक्त आज ओळखीच हसतो. आणि बघा ना राव, आम्ही फक्त आज ओळखीच हसतो. मी नोकरीत गेलो, तो धंद्यात गेला. त्याची शादी झाली, माझं लग्न झालं. त्याला बच्चे झाले, मला लेकरं झाले. परवा सहज मटण आणायला गेलो त्याच्या दुकानावर, तेव्हा शोएब दिसला सुरीला धार लावताना आणि पायात बोकड धरलेला. ती सुरी पाहून मला ती आठवली आमची लहानपणाची मैत्रीण, लहानपणाची दंगल. तशीच त्याची शिवी माझ्या तोंडात मैत्रीच्या रूपानं आली. मी म्हणालो, शोएब भूल गया, याद है वो दंगल, याद है वो दोस्ती, साला तू तो अभी बड़ा आदमी हो गया. तसा शोएब हुंदक्या देत बोल्या, बडे हम नहीं साला, ये धर्म बडा हो गया. असं म्हणत त्यानं सुरी बोकडाच्या नरड्यावर कचकन फिरवले आणि ते धर्म नसलेलं, जात नसलेलं बोकड तडपडून मरत होतं. मरताना ते कुणाचा धर्म निभावत होतं हे राम जाने, अल्लाह जाने, राम जाने, अल्लाह जाने. धन्यवाद.